नमस्कार मित्रांनो, फिल्म इंडस्ट्रीमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे, कारण एका प्रसिद्ध अभिनेत्रीवर पितृशोक झालेला आहे. चला तर मग बघूया ही अभिनेत्री कोण आहे ते आणि पाहूया सविस्तर माहिती. मित्रांनो, साऊथ आणि हिंदी चित्रपटसृष्टीमधील प्रसिद्ध अभिनेत्री समंथा रुथ प्रभू हिच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. समंथाचे वडील जोसेफ प्रभू यांचं निधन झाल्याची दुःखद बातमी समोर येत आहे. समंथाने स्वतः इंस्टाग्राम स्टोरी शेअर करत ही दुःखद बातमी दिलेली आहे. एकीकडे समंथाचा घटस्फोटित नवरा नागा चैतन्य याच्या लग्नाची हळद चालू असताना दुसरीकडे समंथाच्या वडिलाचे निधनाची बातमी ऐकताच फिल्म इंडस्ट्रीला धक्का बसला आहे. समंथाच्या स्टोरीमध्ये जोपर्यंत आपण पुन्हा भेटू पापा असं म्हटलेलं आहे. समंथाच्या या पोस्टमुळे सर्वांनाच मोठा धक्का बसला आहे. त्यामुळे समंथाला या मोठ्या दुःखातून सावरण्याची शक्ती मिळो ही ईश्वरचरणी आपण प्रार्थना करूया.